mumbai च्या नार्कोटिक्स पोलिसांनी फेब्रुवारीमध्ये JNPT बंदरावर 200 कोटी रुपयांच्या ड्रग्सवर छापा टाकला होता. या प्रकरणात नवी mumbai तील एका तरुणाला ताब्यात घेण्यात आलंय. हा मुलगा नवी mumbai तील प्रसिद्ध उद्योगपती आणि बांधकाम व्यावसायिक गुरुनाथ चिंचकर यांचा मुलगा होता. या प्रकरणात कारवाई करण्यासाठी पोलीस गुरुनाथला वारंवार फोन करत असत. या संपूर्ण प्रकरणाला कंटाळून त्याचे वडील गुरुनाथ चिंचकर यांनीच टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती समोर आली आहे. मुलाच्या कृत्यामुळे नार्कोटिक्स विभागाकडून वारंवार चिंचकर यांना चौकशीसाठी फोन यायचे. या त्रासाला कंटाळूनच त्यांनी स्वतःवर गोळी झाडली. मुलगा या प्रकरणात अडकल्यानंतर त्याला चौकशीसाठी अनेकदा फोन यायचे. याच सगळ्याला कंटाळून गुरुनाथ चिंचकर यांनी NRI police स्टेशनच्या मागे असलेल्या त्यांच्या बंगल्यात स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुनाथ यांनी ज्या पिस्तूलने गोळीबार केला होता त्याचा परवाना कालबाह्य झाला होता. गुरुनाथ यांचा मुलगा ड्रग्ज व्यवसायात अडकला होता. त्याने सुधारण्याची संधीही मागितली होती. एका मोठ्या कारवाईत mumbai नार्कोटिक्स विभागाने त्याला अटक केली होती. दरम्यान या प्रकरणात पोलीस गुरुनाथ यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलवत होते, पण गुरुनाथ पोलीस स्टेशनमध्येच आले नाहीत. त्यांनी त्यांच्या बंगल्यात स्वतःवर गोळी झाडून घेतली. यावेळी त्यांचा मृत्यू झाला. गुरुनाथ यांचे Maharashtra तील अनेक वरिष्ठ मंत्र्यांशीही संबंध होते. गुरुनाथ हे इमारत बांधकाम क्षेत्रातही एक मोठं नाव होतं. त्यांची पत्नी किरण डॉक्टर आहे, पण मुलगा ड्रग्जच्या व्यापारात गुंतला होता. जेव्हा पहिल्यांदा कारवाई करण्यात आली तेव्हा मुलाने सुधारण्याची संधी मागितली होती. त्यानंतर पोलिसांनी त्याला सोडून दिलं, पण त्यानंतरही मुलगा पुन्हा ड्रग्ज व्यवसायात सामील झाला. यामुळेच गुरुनाथ हे तणावात होते, कारण पहिल्यांदा मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केल्यानंतर दुसरी केस खूपच मोठी होती. या संदर्भात त्यांनी mumbai पोलिसांना पत्र लिहून आपली समस्या सांगितली होती, पण पोलिसांनी वारंवार चौकशीसाठी बोलवल्यानं कंटाळून त्यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे. सुसाईड नोटमध्ये गुरु चिन्नाकर यांनी नार्कोटिक्स विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सतत होणाऱ्या छळाचा उल्लेख केलाय. त्यांनी लिहिलंय की त्यांचा मोठा मुलगा नवीन हा ड्रग्ज तस्करीत प्रकरणात आरोपी आहे. तो कित्येक वर्षापासून कुटुंबापासून दूर परदेशात राहतोय. मुलाच्या कृत्याशी माझा काहीही संबंध नाही, तरीही पोलीस मला, माझ्या पत्नीला आणि धाकट्या मुलाला सतत त्रास देत होते. त्यांनी अधिकाऱ्यांना अनेक वेळा विनंती केली होती, पण कुणी ऐकलं नाही, असं चिंचकर म्हणालेत.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.